नमस्कार मायबाप रसिक प्रेक्षक हो, सर्वांना जय शिवराय, सर्वांना सादर नमस्कार आणि सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि Sagar Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला आपले भरभरून स्वागत आहे. मित्र हो, पहाट झालेली आहे आणि पहाटेचे आता वाजलेत, म्हणजे पहाट म्हणजे सकाळ, सकाळचे वाजले 8:30 आणि आता आपण आलो आपल्या लाडक्या मराठी शाळेमध्ये. म्हणजे अगोदर जिथे पहिली ते चौथी शाळा होती तिथे माझं प्राथमिक शिक्षण झालं, पण पुढचं शिक्षण आपलं कुठं होतं की पाचवी ते सातवी होतं, तर त्या शाळेत मी आलेलो आहे. आज या शाळेमध्ये देखील आनंद मेळावा म्हणजे बाल आठवडी बाजार किंवा खाऊ गल्ली, खाऊचा बाजार, म्हणजे जे काही शब्द असतील ते, तर ते आपण आज तिथे एक्सप्लोर करायला आलेलो आहोत. आणि मी तुम्हाला खरोखर सांगतो की तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर का करा, कारण ज्याप्रमाणे या शाळेमध्ये उपक्रम होतात, बरोबर आहे, उपक्रम होतात ना, तर हे उपक्रम बाकीच्या शाळांना, बाकीच्या मुलांना आयडिया मिळण्यासाठी, एक विचार त्यांच्यामध्ये येण्यासाठी आज आपण या शाळेत आलो. तेव्हा हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नुसतं सबस्क्राईब करू नका तर बेल आयकॉन देखील क्लिक करा. जाऊया आपण शाळेमध्ये. जय शिवराय.
खाद्यपदार्थ मेळावा गेल्या वर्षी सुद्धा आपण कचेरीच्या शाळेमध्ये मोठ्या उत्साहात आनंदात खाद्य संस्कृती मेळावा आपण आयोजित केला होता आणि या दुसऱ्या पर्वामध्ये सुद्धा आपण जागा बदललेली आहे, कारण गेल्या वर्षी आपल्याला जागा कमी पडलेली होती आणि आपण स्टँडवरच्या शाळेत एक विद्यार्थ्याची सुरक्षितता महत्त्वाची आहे आणि त्या संदर्भात आपण या ठिकाणी हा आजचा खाद्य मेळावा जो आहे तो मेळावा या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. मेळाचा हेतू हा एवढाच आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान जे आहे किंवा विद्यार्थ्यांचा गणितीय ज्ञान जे आहे, आज आता सध्या CBSE pattern सुरू होईल आणि हा अभ्यासक्रम बदलेल आणि एक व्यावसायिक शिक्षण जे आहे ते व्यावसायिक शिक्षणाला सुरुवात होईल, जेणेकरून विद्यार्थ्यांची आवड जी आहे, कल जो आहे तो कसा आहे, कोणता आहे, या उद्देशाने सुद्धा या खाद्य मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन होईल. या गणितीय ज्ञान, आकडेमोड बरोबर पैशांची देवाणघेवाण जी आहे, व्यवहार जे आहे ते व्यवहार त्यांना जमेल किंवा करता येईल या उद्देशाने आजचा खाद्य मेळावा जो आहे तो आयोजित केला आहे. आजच्या या खाद्य मेळाव्याचं उद्घाटन सन्माननीय आमच्या शाळा समितीचे अध्यक्ष अमोल पाटील सर यांना विनंती करेन की या ठिकाणी उद्घाटन कार्यक्रमाचं जी फीत आहे ती फीत कापून त्यांनी आजच्या या खाद्य मेळावा संस्कृतीच्या उद्घाटन कार्यक्रमाला सुरुवात करावी. सन्माननीय अध्यक्ष अमोल पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कार्यक्रमाचं उद्घाटन फीत कापून होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत आणि अशा प्रकारे या ठिकाणी फीत कापून कार्यक्रमाची सरणी या ठिकाणी आजच्या खाद्य मेळावा हे ईश्वरा अशाच प्रकारे सर्व काही पोटासाठी चालतं. टिजभर पोटासाठी हा एवढा आपण अट्टाहास करतो, आपलं आयुष्य घालवतो आणि पल वाढून सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेच्या या खाद्य मेळाव्याचा आस्वाद घ्यावा, पदार्थांचा आस्वाद घ्यावा, कोणत्याही प्रकारे या कार्यक्रमाला गालबोट लागणार नाही याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.
तर मित्र, आता आपण पाहत आहात की आपल्या पाठीमागे शाळेतला आठवडी बाजार आहे, आनंद मेळावा, खाद्य मेळावा. तुम्हाला म्हणजे जे काही शब्द वाटेल, म्हणजे कसं आहे आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं नाव असतं, त्याप्रमाणे मी नाव घेतो. तर तो सुरू झालेला आहे, आपण देखील एंट्री केलेली आहे. आपण पाहिलं तर अध्यक्ष महोदयांच्या हस्ते फीत कापून, तसे उपाध्यक्षांच्या हस्ते नारळ वाढवून आपल्या या कार्यक्रम उद्घाटन झालेला आहे. तर आपल्याला आता मार्केटमध्ये जायचं आहे, जायला पाहिजे. लहान मुलं आपली मस्त छान छान पदार्थ घेऊन आले, तर ते पदार्थ अनुभवायला जायचं आहे. आणि आजच्या वेळी आज आपण भरपूर खाऊ. आपण आता प्रवेश करतच आहोत आणि जर पाहिलं तर आपल्या बरोबर आहे बघा इथे मुलं खायला बसलीत. खरं कसं वाटतंय राईस, कसं वाटतंय? मस्त वाटतंय. आपण आता प्रवेश करत आहोत आणि आपल्या गावचे आणखी एक प्रसार माध्यम जे आहे आर्यन कोहली, ते देखील आता समोर आहेत. आज त्यांना बघून देखील मला खूप छान वाटलेलं आहे. खरोखर सांगतो की एका मित्राची भेट आपल्याला या म्हणजे कार्यक्रमात होते, त्यामुळे मोठा आनंद व्यक्त होतो. आता आपण प्रवेश तर करत आहोत, पण ग्राहक जे आहेत ते आपल्या म्हणजे दुकानदाराकडनं माल घेताना बघा त्यांना काय काय सर्व केलं होतं. काय आहे तुमच्याकडं? पॅटीस कितीला एक? 5 रुपयाला एक.
आपण बघितलं तर काही विद्यार्थी बघा, आपण प्रवेशच केला आहे, अगोदर ग्राहकांनी एकदम झुंबड उडवलेली आहे. काय आहे तुमच्याकडे, काय घेतला खायला? पास्ता. एवढा पास्ता आवडतो? कितीला एक प्लेट? कितीला आहे?
10ला.
10 रुपयाला. मी पण खातो आता. तर आपण पुढे गेलो, तुला काय आवडतं खायला?
आता काय भेटेल ते खाऊ.
भेटेल. आता काय खालास?
चिकन पकोडे.
चिकन पकोडा. अरे वा, चिकन पकोडा देखील आहे. बघा मी एंट्रीच केलेली आहे, अगोदर पदार्थांची नावं माहिती पडलीत. आणि आपण जर पुढे आलो तर इथे काय आपल्याकडं? हा, लिंबू सरबत. लिंबू सरबत कसं आहे? 10 रुपये. आपण जर बघितलं तर बघा इथे पोले भेटतील फक्त 10 रुपये. 10 रुपयाला आंबोली, एक नंबर. आणि जर आणखी पुढे आलो तर इथे राईस दिसतो. तुमच्याकडे काय आहे? भेल. बघा आपण मुंबईचा डबेवाला ऐकला असेल, पण आता आमच्या केलवणेचा भेलवाला. वाव, पण इथे भेलवाले आहेत, चांगली गोष्ट आहे. नाही तर इथे बघा भेलवाली भेल विकायला आलेले आहेत. कुठल्या कुठल्या प्रकारची भेल आहे?
चना भेल आणि लायन.
लायांची भेल आणि चण्याची भेल. बघा तुम्हाला जर मुरमुऱ्यांची भेल पाहिजे तर मुरमुऱ्यांची भेल आणि चणे भेल देखील आहे. आणि जर पुढे आलो तर काय बघा, हा एक नवीन पदार्थ दिसतो, पण नवीन हा जुनाच आहे, परंतु या मुलीचं किती कौतुक करू तेवढं कमीच आहे, कारण हिने एक नवीन पदार्थ आपल्या या बाजारात आणलेला आहे. खूप खूप धन्यवाद. कसा आहे? 5. आपण जर पुढे गेलो तर इथे बघा इथे गाजरचा हलवा दिसतोय विकायला आलेला, आणि गाजरचा हलवा याच्यामध्ये सर्व करते. कसा आहे हलवाची एक प्लेट? 10 रुपये. आणि जर आणखी पुढे आलो तर इथे बघा तुम्हाला शाळेची नक्कीच आठवण जागृत होईल. जरी आधी बघूया, गुलाबजाम आणि गाजर हलवा 10 रुपये. गुलाबजाम कसे आहेत?
5 रुपयाचे 2.
5 रुपयाचे 2. आपण बघितलं तर आपल्या दिनेश म्हात्रे साहेब दिसतात, आणि दिनेश म्हात्रे साहेबांचा पोला हा आवडीचा पदार्थ आहे, कारण त्यांनी मागच्या बाजारात देखील ते पोलं खात होतो आणि या बाजारात देखील पोला खातो.
पोलं खायलाच पाहिजे. आता 14 जानेवारी झाली, बरोबर आहे.
बरोबर.
मकर संक्रांत होती, किती लोकांनी पोले बनवले घरामध्ये आपल्या?
नाही बनवलंय.
इडली आहे, मेंदू वडा आहे. सकाळी मेंदू वडावाला लगेच घेऊन येते आणि भाकऱ्या पण आता गायब होतील, जसा पोला गायब झाला तसा.
बरोबर, हो बरोबर. एक हरवलेला खाद्यपदार्थ जो आहे तो या, नाव काय तुझं? आसना नितीन पाटील. कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण हिच्या बहिणीने देखील मागच्या वेळी पोला हा बाजारात पदार्थ आणला आणि हिने देखील आणला. मला देखील खूप छान वाटलं, कारण हा लुप्त झालेला जो पदार्थ आहे तो आता बाजारात येतोय. खूप खूप धन्यवाद आपले. आता आपण बाजाराच्या दुसऱ्या सेक्शनमध्ये आलो, तिथे आपला मित्र भेटला. मित्राचं नाव काय?
राज.
राज. आणि बाजार कसा वाटला तुला?
मस्त.
मग तू का नाही स्टॉल मांडला?
मी या शाळेचा नाही.
मग तू आठवीला आहेस का? हायस्कूलला? म्हणजे शाळेचा माजी विद्यार्थी. बघा शाळेचा माजी विद्यार्थी आज बाजारात आलेला आहे आणि त्याला बाजार कसा वाटला तुला मुलांचा? मस्त वाटला. धन्यवाद भाई.
नमस्कार भाऊ, कुठं चाललो? कुठं आम्हाला सोडून चाललो?
अहो, खरेदी करून चाललोय.
खरेदी करून चाललो. काय काय घेतलं हो?
भेल घेतलेली आहे, पुरी भाजी आहे, सँडविच आहे, वडापाव आहे.
एवढं पदार्थ आवडतं तुम्हाला?
खूप आवडलं.
खूप आवडलं.
हा.
ठीक आहे, भेटूया परत.
हा, चालेल.
नमस्कार, धन्यवाद.
हा.
तर आता आपण काय करतो की आपण बाजाराच्या दुसऱ्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत आणि तिथे आपण जर पाहिलं तर आणखी पदार्थ आहेत. स्टॉल खूप मोठा आहे, सर्वांची विचारपूस करायला जमणार नाही. ज्यांची विचारपूस नाही केली त्यांच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करत आहोत, कारण कसं आहे, एवढं मोठं स्टॉल करता करता काही ठिकाणी पदार्थ संपतील देखील. परंतु तसं जाऊ दे, आपल्या जेवढं मिळतं तेवढं नक्कीच करू आणि जे काही युनिक भेटेल ते आपण नक्कीच स्पीच देऊ. पण जर पुढे गेलो तर तिथे आणखी एक स्टॉल दिसतो. काय आहे आपल्याकडं?
मुरे भेल.
मुरमुरे भेल. कशी आहे?
5 रुपये आणि 10 रुपये.
5 रुपये आणि 10 रुपये. बघा, हा स्टॉल असा आहे की इथे 5 रुपयाला देखील सुरुवात आहे आणि 10 रुपयाला देखील सुरुवात आहे. आणि जर आपण आणखी पुढे गेलो तर काय खायला काय घेतलंस? मोमोज. आपण जर पुढे गेलो तिथे बघा पाणीपुरीवाला एक माणूस दिसतो. पाणीपुरी कशी आहे भाई? कितीला?
10चे 4.
10चे 4. अरे वा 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 वा. तुझ्याकडे काय आहे? कोकम सरबत. कसा आहे?
10 रुपयाचा एक ग्लास.
10 रुपयाचा एक ग्लास.
एक ग्लास.
आणि जर पुढे गेलो तर आपण तुमच्याकडे काहीतरी नवीन पदार्थ पाहायला मिळतो. ताक आहे. अरे वा वा वा, काहीतरी वेगळं म्हणून तू आणलंस रे. कितीला ताक आहे? 10 रुपये. मस्त. आणि हे काय रिकामी डिश का? कांदा पोहे. म्हणजे ते थंड होऊ नये म्हणून तू आतमध्ये ठेवलंस. दाखव कुठे आहेत ते. का मित्राकडे कांदे पोहे आहेत आणि त्याच्या डिश आहे, डिश पण छान आहेत. कसे आहे एक डिश? 5 रुपयाला. चला झाकून ठेवूया, गरम राहिलं पाहिजे. आणि जर आपण बघायला गेलो तर इथे स्वीट मावा गुलाबजाम म्हणजे नक्की काय? गुलाबजाम दाखवू शकता आम्हाला? अरे वा वा वा. कसं आहे एक? 5 रुपयाला एक. आणि 10चे 2. मग 10चे 3 नाही का? डिस्काउंट पाहिजे ना? नको, 10चे 3 वगैरे देऊ नकोस, लॉस नाही जायचं का भाज्या. आणि आज जरा जास्त भेल आहे काय? भेल कुठल्या कुठल्या प्रकारची?
चण्यांची भेल आणि लायनची भेल आहे.
चण्याची भेल आणि लायनची भेल आहे. वा वा. जो लायनची भेल खाणार आहे कोण विद्यार्थी आहे का इथं? अरे वा वा, बघ हात म्हणा पाहिजे तर शेवटी हा सापडला. वा वा, एवढी भेल आवडते आपल्याला. मला पण भरपूर भेल आवडते, खरंच सांगू. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या खाऊ गल्लीविषयी दोन शब्द बोलले तर खूप बरं होईल.
हा विद्यार्थ्यांसाठी असा अत्यंत असा चांगला उपक्रम आहे. म्हणजे यातून या उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाचं खूप उत्तम प्रकारे शिक्षण दिलं जातं. म्हणजे व्यावसायिक शिक्षण आता कुठेतरी ओरड चालू आहे की शाळेतून व्यावसायिक शिक्षण मिळत नाही मुलांना, व्यवहार ज्ञान मिळत नाही.
बरोबर आहे,
तर असे जे उपक्रम आहेत ज्यातून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळतं आणि व्यावसायिक शिक्षण सुद्धा मिळतं. तर तुम्ही बघू शकता मुलांनी किती सुंदर पद्धतीने आपापल्या पद्धतीने जे काही जे बोर्ड लिहिलेले आहेत त्यांची कल्पकता दिसते त्याच्यामध्ये, म्हणजे त्यांना एक प्रकारे ते शिक्षण मिळतं. तर हा अत्यंत चांगला उपक्रम आहे.
बरोबर.
दुसरं वर्ष आहे आमचं. गेल्या वर्षी पण हा उपक्रम आम्ही केला होता आणि यावर्षी पण हा उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या विद्यार्थ्यांनी पार पाडलेला आहे असं मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद आपले सर. नमस्कार ताई, आपल्याकडे काय आहे?
पाणीपुरी आणि अंडा ब्रेड.
पाणीपुरी आणि अंडा ब्रेड. अरे वा वा, म्हणजे एक सोडून दोन दोन पदार्थ. चांगलं मानलं पाहिजे तुम्हाला. कसं आहे?
मस्त.
नाही, तो मस्त आहे ते मला माहिती आहे, पण किंमत कशी आहे?
एक 5 रुपये.
5 रुपये. आणि हे पाणीपुरी
5च्या 2, 10च्या 4.
5च्या 2, 10च्या 4. ओके ओके, मस्त भाव लावलेला आहे. मायबाप रसिक प्रेक्षक हो, तुम्हाला एक सांगण्याचा म्हणजे उद्दिष्ट असं आहे की खरोखर सांगतो की एका स्टॉलवर आलो ना तर जिभेला पाणी सुटेल असं आहे. परंतु काय आज बरं जरा खोकला आहे ना तर मी खरंच खाला असता. गोष्ट अशी झालेली आहे की आपण पावसाळ्यानिमित्ताने ट्रेकिंगला बाहेर पडतो, तेव्हा हिवाळ्यात आपण फिरायला जातो, जेजुरीला जातो, एकविरेला जातो, सगळीकडे जातो, म्हणजे कुठे कुठे आवडेल तिथे जातो, कोण गोव्याला वगैरे जातो, काय टेन्शन नाही. तर एका गोष्टीला मात्र आपण विसरत नाही, ती म्हणजे कांदा भजी आणि दुसरी गोष्ट म्हणजे चहा. कांदा भजी आणि चहा दोन्ही या स्टॉलवर आहेत. आनंद वाटला, कारण कसं आहे, मी हाडाचा ट्रेकर असल्यामुळं कांदा भजी आणि चहा हे माझं नेहमीच जवळचं म्हणजे घट्ट असं नातं आहे. म्हणजे ट्रेक आटोपल्यानंतर मी येतो आणि कुठेतरी म्हणजे स्टॉलवर बघतो तिथं कांदा भजी आणि चहा विकायला ठेवलेली असते, तर ती मी जाऊन खातो. तर आता देखील तसं झालं, मी भटकंती करत आलो आणि इथं कांदा भजी चहा भेटलेली आहे. कशी आहे कांदा भजी प्लेट? 10 रुपये. आणि चहा 10 रुपये. एकदम रिझनेबल रेट लावला तुम्ही, खूप छान. नवीन असा पदार्थ आपणास इथं पाहायला मिळतो. काय आहे? सँडविच. एका सँडविचची किंमत काय? 20 रुपये. हा एक मला वेगळ्या प्रकारचा सँडविच दिसतो, काय आहे म्हणजे? बरं, म्हणजे ग्रिल केला सँडविच आहे का?
रोस्ट केले सर.
रोस्ट केलेले आहे, म्हणजे विदाऊट ऑइल,
नाही, with oil but mayonnaise and सगळं.
चीज. वाव, खूप छान. हा स्टॉल लक्षात ठेवा बघा, सँडविच देखील विकायला आलेले आहे तिथे. खूप खूप धन्यवाद आपले. आपला बाजार फिरत असताना बघा एका कोपऱ्यामध्ये ग्राहकाची देखील तुंबळ अशी गर्दी आहे. काय खायला काय घेतलं? पावभाजी. आणि तू काय घेतलंस? मग ही पावभाजी कशी आहे? मस्त लागते. गाजर हलवा कोणी घेतलाय?
यांनी मधल्याने गाजर हलवा घेतलाय.
अरे वा, दोन्ही एकदम तिखट आणि तू एकदम गोड, दोन तिखटाच्या मध्ये गोड. वा वा, घे खाऊन टाक. नाही, मस्त मस्त. हीच ऍक्शन पाहिजे होती मला भाई. आणि आपण आणखी पुढे गेलो तर आणखी ते बघा, एक मस्त आहे की बाजारामध्ये कसं इकडे व्यापारी आणि इकडे ग्राहक.
बघा, ग्राहक देखील आपल्या म्हणजे बाजाराचा आनंद घेतात. वहिनी, तुमचा स्टॉल कुठे आहे? हाय काय? अरे वा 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 वा, म्हणजे उद्योजकतेचं लक्षणच आपल्या पिढी जात आहे. तुमच्याकडे काय होतं? संपले काय? अरे बापरे, मला ठेवलंच नाही तू. व्हेज आहेत का? व्हेज तुमच्या पप्पांकडे खातो मी. तुमच्याकडे काय आहे?
अंडा ब्रेड.
अंडा ब्रेड कितीला आहे? 10 रुपये. आणि जर बघितलं इथं तुमचा फक्त टी स्टॉल आहे का? चहा आहे का तुमच्याकडं? चहा कसा आहे? लेमन टी आहे का? कसा आहे लेमन टी? नाही, मस्त आहे तो मला माहिती आहे. किंमत कशी आहे?
2 आणि 5.
2 आणि 5. ओके. आता आपल्या नजरेस पडदा ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं ते अध्यक्ष महोदय नाश्त्याचा आनंद घेताना मला खूप छान वाटलं की चक्क अध्यक्ष मैदानात उतरून आपल्या या लहान व्यापाऱ्यांनी त्यांनी सहकार्य केलं, त्याच्याबद्दल Sagar Patil Vlogs तर्फे त्यांचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
बाजाराचे आयोजन करण्याचा आपला मुख्य उद्दिष्ट?
मुलांना व्यावहारिक ज्ञान भेटायला पाहिजे. देवाणघेवाण वस्तूची कशी करायची, परत बेरीज वजाबाकीचं ज्ञान, मुलं आपली कुठं बाहेर गेली तर मुलांची फसवणूक होता कामा नये, या निमित्तानं दुकानाचे यांना मुलांची सगळीकडे ज्ञान वाढेल, व्यावहारिक क्षमता आणि पाश्चिमात्य देशांचं सर्व हॉटेल्स वगैरे, पिझ्झा बर्गर याचंही आहे. आणि आता मुलांना हे स्टॉल, प्रत्येक गोष्टीचा स्टॉल, मी कालच विद्यार्थ्यांना, प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षकांना सांगितलं की नवनवीन पदार्थ जेणेकरून आपल्या बाजारमध्ये उपलब्ध व्हायला पाहिजे.
बरोबर,
सुकी मच्छी, ओली मच्छी, फलभाज्या, फुलभाज्या यांचं सर्व ज्ञान आपल्या मुलांना आलं पाहिजे, त्या उद्देशानं इथे. आणि आज सकाळपासनं आम्ही सर्व गोष्टीचा ज्ञान आणि या आपल्या फूड बाजारमध्ये सर्वात एक नंबर वस्तू म्हणजे सुकट भाकरीचं ज्ञान. आणि आम्ही सर्वांनी भरभरून सुकट भाकरी आणि चव एकदम
म्हणजे आपल्या या बाजारात सुकट भाकरीचं मार्केटिंग झालं,
हा मार्केटिंग जास्त झालेलं आहे. तर सर्व आता इथं पाहता सर्व माजी विद्यार्थी शाळेचे
एक ना,
धन्यवाद.
धन्यवाद. आपण जर पुढे गेलो तर बघा आताच आपल्या अध्यक्ष महोदय भेटले आणि मेन म्हणजे काय माहिती आहे की आज सुकट भाकरी आहे आणि त्याचे ब्रँड अँबॅसेडर म्हणजे या शाळा कमिटीचे अध्यक्ष. आपण त्यांना ब्रँड अँबॅसेडर करू. कोणी सुकट भाकरी आणली? अरे वा, सुकट भाकरी कशी आहे एक?
आमचं किती आलं?
हा, 15 रुपये. बघा इथं सुकट भाकरी आहे विकायला. एक म्हणजे या मातीतला जो पदार्थ आहे तो आज या मार्केटिंगमध्ये आलेला आहे आणि इथे ग्राहकांनी देखील म्हणजे खवय्यांनी देखील त्याचा उत्कृष्ट असा आनंद घेतलेला आहे. नमस्कार ताई, आपल्याकडे काय आहे? व्हेज बिर्याणी. कशी आहे एक व्हेज बिर्याणी?
20 रुपये.
20 रुपये प्लेट. बघा व्हेज बिर्याणी देखील विकायला इथे.
3 जण.
हा बाजार आपण फिरतोय आणि बाजारात काही ग्राहक देखील दिसतात. बघितलं तर आपण ग्राहकांची तुंबळ अशी गर्दी देखील इथे आपणास पाहावयास मिळते, अगदी आपल्या कुटुंबासमवेत. आणि मेन म्हणजे इथे गावचे जे प्रतिनिधित्व करतात त्यांचे देखील इथे उपस्थिती आहे. नमस्कार, बाजार कसा वाटला आपला?
मस्त, छान, एकदम सुंदर.
धन्यवाद. आणि इथं आपण आलो तर इथे जर बघितलं, काय घेतलं काय?
जे विद्यार्थी हायस्कूलमध्ये स्पर्धेसाठी ज्यांनी सहभाग घेतलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी इकडे ऑफिसमध्ये
हे रव्याचे मेंदू वडे घेतलेत आणि एवढे अप्रतिम लागतात ना, खरोखर या मुलीच्या आईने बनवलेत का हिने बनवले, जबरदस्त बनवलेले आहेत.
जबरदस्त बनलेत ना,
या.
एक नंबर.
एक नंबर. बघा इथे
हा टेस्ट बघू शकता तुम्ही खाऊन.
ज्या विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धा आणि हस्ताक्षर स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे,
इथून घेतलं काय? हा व्यापारी आणि हा आपला ग्राहक, हे नंबर 1. हे दोघी बहिणी हो का तुम्ही?
त्या विद्यार्थ्यांनी
तेव्हा सेम सेम वाटतं एकदम ट्विन्स. कोणतरी एक ट्विन्स व्यापारी आपणास इथे दिसतो. आणि तुमच्याकडे काय विकायला? पुरणपोळी आणि वांगा. आपण आता खाद्य मेळावा नाही, आता आपण याला आठवडी बाजार म्हणू, कारण या बाजारात बघा हा काय आहे?
ढोकला. ढोकला.
ढोकला. ढोकला कसा आहे?
10चं 4.
10चं 4 ढोकले आहेत. आणि इथे जर आपण बघितलं तर वांगी आहेत. वांगी कुठून, पनवेलवरून आणली काय? मग मल्यातली काय?
मला नाही.
अरे वा वा, बघा स्वतःच्या मल्यातली वांगी आणलेली आहे तिथे. खूप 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 सुंदर काम केलंस तू. पण आता बाजार हाट करतच आहोत आणि खरोखर सांगतो की गावातले ग्रामस्थ भेटतात. ताई, कसा वाटला बाजार? मस्त वाटला ना? मस्त छान. आम्ही बाजारातून येतो आता मग. आणि जर इथे बघितलं तुमच्याकडे काय आहे? पाणीपुरी. आज सगळीकडे पाणीपुरी आहे. अरे माझा आवडीचा पदार्थ आहे. बघू आता सगळा फिरून आलो, खावायला येतोय मी तुमच्याकडे असला तर, ना तर काय करणार, मागच्या वेळी भेटलात ना मला. नमस्कार साहेब, बाजार कसा वाटला? एक नंबर वाटला ना? आणि इथं बघा अगदी पाड्यावरनं चालत चालत वहिनी बाजाराला आलेत.
ऋषाली वाली.
हो, ऋषी बाजारात आपल्याला ज्येष्ठ क्रिकेटपटू मान्यश्री विशाल म्हात्रे सरांची देखील उपस्थिती दर्शवलेली आहे.
धन्यवाद धन्यवाद.
बाजार कसा वाटला?
मस्त, छान.
मस्त छान. मला अध्यक्ष मोदयांचं किती कौतुक करावं तेवढं कमीच वाटतं, कारण त्यांनी खरोखर ग्राहकांना खूप असा उत्कृष्ट प्रसाद दिलेला आहे.
सर्व गोष्टींचा स्वाद घेतला मी. चिकन पकोडे, सुकट, व्हेज मंचुरियन, आता चहा आणि सर्व विकत हो, एक पण नाही फुकट.
हो मस्त. चहा. ओके ओके, बरं वाटलं जरा. आपली आता शाळा भरलेली आहे, बाजूला मलईवाला येतो. बघा इथे मलई देखील विकायला आहे. मलई कशी आहे?
10चे 5.
नाही मलई छान आहे ते मला माहिती आहे रे, पण कशी आहे
5, 10.
5-10 म्हणजे जशी वस्तू मागेल तसा. तू काय घेतलंस? तू याच्या सोबत आहे का? म्हणजे तुमच्या दोघांचा जॉईंट बिझनेस. बाजार फिरत आहोत आणि बाजारात बघा अगदी ज्येष्ठ व्यक्तींबरोबर नवीन पिढी देखील इथे आलेली आहे. काय बाजारात आली फिरली काय? जिभेला पाणी सुटेल चायनीज भेल. आणि विचार करा या व्यापाऱ्यांनी एक माणूस देखील म्हणजे बनवण्यासाठी, माल बनवण्यासाठी ठेवलेला आहे. मोठा व्यापारी आहे रे एकदम, तू एकदम श्रीमंत व्यापारी.
आणि तुमच्याकडे काय आहे? पावभाजी. पिशवी आणायची बाजाराला, भरून न्यायचं सगळी. बघा इथे गुलाबजाम. बापरे, पॅक पण करतोस? Direct packing service. एकच एवढा मोठा गुलाबजाम स्टॉल आहे का? म्हणजे तीन तीन चार चार माणसं कामाला. ओके, एक नंबर. अरे अजून एक आहे पाचवा माणूस, पैसे घ्यायला, बरोबर. म्हणजे बघा चार माणसं कामाला, एक माणूस खास cashier. Mahaganpati chicken pakoda stall. काय आपल्याकडं? नाही, पकोडा आहेत पण कुठला आहेत? कोबी पकोडा काय चिकन पकोडा? कसा आहे एक प्लेट? 10 रुपयाला. मस्त. हे मित्रा, तुला एक बोलू काय, असा डब्बा घेऊन मी पण बसायचो. हो, काय तुझ्याकडं वाटे आहे ना? कसे वाटे एक?
3 5 6.
5 6 म्हणजे समजलं नाही.
3 5 6.
3 5 6 म्हणजे प्रत्येकाची किंमत वेगवेगळी आहे. हा, म्हणजे 3 रुपये, 5 रुपये आणि 6 रुपये. आणि जर आपण पुढे आलो तर तुमच्याकडे काय आहे?
पोळी, कांदा पोहे.
कांदे पोहे. कसे आहे पुरणपोळी? 10 रुपये. आपण आणखी पुढे आलो तर बघा, काल संकष्टी होती आणि संकष्टीचा मुख्य पदार्थ म्हणजे काय की साबुदाणा वडा. कसा आहे साबुदाणा वडा? कसा आहे? 10 रुपयाला 2. आणि तुमच्याकडे काय म्हणजे एका स्टॉलवर 2-2 साबुदाणा वडे. मस्त. चला यंदा राजकळा. वा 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 वा. तर कशी इडली कशी आहे? 10 रुपयाची 4. वा, बघा बाजारामध्ये इडली आहे आणि त्याच्यासोबत काय आहे? चटणी. तुझ्याकडे काय? क्रिस्पी. काहीतरी नवीन पदार्थ पाहतो. कसला बनवलेला असतो पदार्थ हा? चिकनचा, व्हेजचा का? कितीला आहे हा प्लेट? 10 रुपयाला. मस्त. हा हा, या स्टॉलवर अजून ग्राहक आलेला दिसत नाहीये. तुमच्याकडे काय आहे? आणि तुमच्याकडं गुलाबजाम. बघा, एक अपना तीखा और मीठा, तीखा मीठा सब कुछ अच्छा. गुलाबजाम कसे आहेत? पॅटीस पाचला एक. गेलो तर भरपूर काही आहे इथे. बघा तुमच्याकडे काय आहे?
सुकट रोल.
चपाती आणि सुकट रोल. मग तू रोल करून असा देतोस का फ्रँकी सारखा? कसा आहे? तुमच्याकडे काय आहे? ॲपे इडली. ही इडली स्टफ इडली आहे ना?
हे बघ यांनी.
काय बाजारात आली मग खरेदी करा ना व्यवस्थित मुलांकडनं.
बाजारात आले. खरेदी करणार.
आपण जातो पुढे पुढे जातो, मजा घेतो, ग्राहक येतात, ग्राहक काही लाजतात, पण लाजू दे, त्याच्यात काय झालं. हे या स्टॉलवर गर्दी भरपूर दिसते. काय तुमच्याकडे काय? भजी पाव. अरे तुम्ही पण एकदम गोल गोल भजी सारखा रे, एक नंबर. वा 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 वा, अगदी दिसण्यासारखे पदार्थ विकायला आले. आणि इथे बघा ग्राहकाची तुफान गर्दी. बाजार कसा वाटला मॅडम?
खूपच सुंदर, आवडला आम्हाला.
आवडला आपल्याला? मस्त. तुम्हाला आवडला म्हणजे आम्हाला देखील आवडला. परंतु आपण पाठीमागे जर वळतोय तर पाठीमागे काय दिसतोय? पावभाजी. हे बटर पावभाजी कशी आहे? 20 रुपये. बघा पावभाजीची प्लेट आहे, 2 पावभाजी आणि इथे विकायला आलेले आहेत आणि ग्राहक देखील घेत आहेत. आपण जर आणखी पुढे गेलो की तुम्हाला तुमच्याकडे काय आहे? नूडल्स.
मित्रांनो, आजचा व्लॉग एवढाच आहे. आता मिळूया आपण लवकरच पुढच्या भागात, कारण स्टॉल भरपूर आहेत आणि अजून स्पीच देखील बाकी आहे, तर त्यासाठी आपण दुसरा भाग बनवलेला आहे, तेव्हा कंटिन्यू राहा.